SS news फेसबुकमध्ये आपले स्वागत आहे. आज महाविकास आघाडीच्या वतीने उपजिल्हाधिकारी व तसेच तहसीलदार साहेब यांना निवेदन देण्यात आले आहे. काय काय मागण्या आहेत ते आपण जाणून घेऊ.
आज या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं धडकनाळ बोरगाव या ठिकाणी जी पूर परिस्थिती निर्माण झाली आणि शेतकऱ्यांचं, सर्वसामान्य लोकांचं घरांचं जे नुकसान झालंय, तात्काळ शासनाकडून ती नुकसान भरपाई मिळवून द्यावी यासाठी आम्ही तहसीलदार साहेब आणि डेप्टी कलेक्टर साहेबांना निवेदन दिलेलं आहे. या ठिकाणी महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते एकत्र मिळून हे निवेदन दिलेलं आहे. आमची प्रमुख मागणी अशी आहे की त्या ठिकाणी तात्काळ जे सानुग्रह अनुदान मिळतं शासनाकडून ते तात्काळ त्या लोकांना देण्यात यावं. दुसरी मागणी, ज्या ज्या लोकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे त्यांचा पंचनामे करून त्यांचा अहवाल शासनाकडे कळवावा आणि शासनाकडून त्या लोकांना अनुदान मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावेत. या ठिकाणी आम्ही सर्वजण या मुद्द्याचं निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर शासनाच्या अनेक योजना आहेत. त्या ठिकाणी शासनाकडून SC साठी, ST साठी घरकुलची योजना आहे. ती योजना पंचायत समितीकडून तात्काळ बीडीओ साहेबाला सांगून त्या योजनेतून ज्या लोकांचं घरांचं नुकसान झालं आहे त्या लोकांना घरकुल मंजूर करून देण्यात यावे. या ठिकाणी पशु विभागाकडून शेळी आणि म्हशीसाठी दुधा जनावरांसाठी एक योजना आहे, शेळी पालनासाठी एक योजना आहे. त्या योजना तात्काळ ज्यांचं ज्यांचं नुकसान झालं आहे त्यांना त्या योजना मंजूर करण्यासाठी तहसीलदार साहेब आणि डेप्टी कलेक्टर साहेबांनी त्यांची मिटिंग घ्यावी आणि त्या शासनामार्फत किंवा त्या विभागाकडून त्या योजना शेतकऱ्यांना मंजूर करून देण्यात याव्यात. दुसरा मुद्दा, या ठिकाणी कृषी विभागाकडून शेतकऱ्यांसाठी अनेक योजना आहेत. त्यामध्ये ट्रॅक्टरसाठी शेतकऱ्यासाठी अनुदान मिळतं. ज्या लोकांचं ट्रॅक्टर पण पुरामध्ये वाहून गेलेलं आहे अशा लोकांना कृषी विभागाकडून ट्रॅक्टर मिळवून देण्यासाठी अनुदान मिळवून द्यावे या स्तरावरून प्रयत्न केले जावेत. जिल्हा उद्योग केंद्राकडून जे वाहन टेम्पो ते पलटी झाला, टेम्पो म्हणजे मोठ्या प्रमाणात वाहून गेले, त्या वाहनाचं जिल्हा उद्योग केंद्राकडून अनुदान मिळवून देण्यासाठी या विभागाकडून मदत करण्यात यावी. आणि त्याचबरोबर शेतकऱ्यांसाठी आणि लोकांचं मोठ्या प्रमाणात जे जमिनीचं नुकसान झालंय, सोयाबीन अनेक लोकांचं वाहून गेलेलं आहे, जमिनीचं खचीकरण झालेलं आहे, ते या योजना डीपीडीसी मधून शासनाकडून पैसे मंजूर करून घेऊन त्या शेतकऱ्यांचं पुनर्वसन करण्यासाठी, त्या शेतकऱ्यांना आपली शेती दुरुस्त करण्यासाठी अनुदान मिळवून देण्यात यावं. अशा पद्धतीच्या आम्ही अनेक मागण्या प्रशासनाला कळवण्यासाठी डेप्टी कलेक्टर साहेब आणि तहसीलदार साहेबांना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर डेप्टी कलेक्टर साहेब आणि तहसीलदार साहेब यांनी त्या गावांना भेटी पण दिलेल्या आहेत. त्या लोकांचं मत होतं की प्रशासनाचे लोक आले, आमची विचारपूस केले, पंचनामे चालू केलेले आहेत, परंतु तात्काळ ज्या काही योजना मंजूर करता येतात त्या योजना मंजूर करण्यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे. धन्यवाद.
नाही.
आज या ठिकाणी उदगीर तालुक्यातील धडकनाळ आणि बोरगाव या दोन गावाला अतिवृष्टी व महापुराचा प्रचंड मोठा फटका तिथल्या शेतकऱ्यांना आणि गावातील कुटुंबांना झालेला आहे. आज महाविकास आघाडीच्या वतीने प्रमुख पदाधिकाऱ्यांनी धडकनाळ आणि बोरगाव गावामध्ये प्रत्यक्ष पाहणी करून प्रत्येक घराला वैयक्तिकरित्या भेटी देऊन त्यांच्या समस्या आणि त्यांच्या झालेल्या नुकसानाची प्रत्यक्ष पाहणी केली. त्याअंती ज्या विषयासंदर्भात आज माननीय उपजिल्हाधिकारी साहेब व तहसीलदार साहेब यांना भेटून निवेदन देणं अपेक्षित होतं, त्या पद्धतीच्या मागण्या आम्ही आज महाविकास आघाडीच्या वतीने या ठिकाणी नमूद करून त्यांना दिलेल्या आहेत. आम्हाला प्रशासनाच्या वतीनं एक अपेक्षा आहे की ज्या पद्धतीने धडकनाळ आणि बोरगाव गावामध्ये हा महापूर आला आणि प्रत्येकाच्या घरामध्ये असलेलं सोयाबीन गेलं, प्रत्येकाचं पशुधन गेलं, प्रत्येकाने आपल्या दारामध्ये दोन ठेवलेल्या शेळ्या असतील किंवा कुक्कुट शेळी पालनाचे व्यवसाय करणारे शेतकरी असतील त्यांच्या शेळ्या गेल्या, शेतकऱ्यांच्या रस्त्यावरचे ट्रॅक्टर गेले, शेतकऱ्यांच्या रस्त्यावरचे टेम्पो गेले, शेतकऱ्याने बाहेर ठेवलेली कुठलीही वस्तू त्या घरामध्ये तिथं राहिलेली नाही किंवा घरामधलं एकही धान्य किंवा अन्न त्या घरामध्ये शिल्लक नाही. एवढी विदारक परिस्थिती आजपर्यंतच्या इतिहासामध्ये त्या धडकनाळ आणि बोरगावमध्ये पूर्वीच्या पुरामध्ये कधी झालेली नव्हती. अशा काळामध्ये प्रशासनाने तात्काळ त्या ठिकाणी दखल घेतली, त्याबद्दल आम्ही मान्य तहसीलदार आणि उपजिल्हाधिकारी साहेबांचा सुद्धा आभार व्यक्त केले. परंतु शासनाच्या अशा आपत्कालीन परिस्थितीमध्ये सहानुग्रह अनुदान म्हणून त्यांना 10,000 रुपये प्रत्येक कुटुंबाला देणं 48 तासामध्ये अपेक्षित होतं, परंतु तशा पद्धतीची कोणती कारवाई झालेली नाही. ती कार्यवाही व्हावी, त्यांना तात्काळ मदत व्हावी, 15 दिवसासाठी त्यांना अन्नधान्य तिथं उपलब्ध व्हावं म्हणून त्यांना राशन उपलब्ध करून देण्यासाठी विनंती केली. ज्या शेतकऱ्यांचं पशुधन गेलेलं आहे त्या प्रत्येक शेतकऱ्याला आज 1.5 लाख रुपये तर काही अनुदान मिळणार नाही एका शेतकऱ्याला एका म्हशीचं, परंतु कमीत कमी 50,000 रुपये तरी आपण त्यांना मंजूर करावेत. एखाद्या शेळीला त्यांची शेळी गेली असेल तर 10,000 रुपये द्यावेत. त्यांना घरामध्ये कुठलं साहित्य शिल्लक राहिलेलं नाही, प्रत्येकाला 10,000 रुपये द्यावेत, अशा पद्धतीची विनंती करून आणि सर्वात महत्वाची म्हणजे असा पुराचा धोका त्या गावाला अनेक वेळेस यापूर्वी घडलेला आहे, परंतु एवढी प्रचंड हानी झाली नव्हती. म्हणून आम्ही प्रशासनाला विनंती केली की धडकनाळ आणि बोरगाव मधील नदीकाठची जी घरं आहेत त्या घराचं कायमस्वरूपी पुनर्वसन त्या ठिकाणी झालं पाहिजे, अशा स्वरूपाची सुद्धा आम्ही मागणी महाविकास आघाडीच्या वतीने केलेली आहे. आज या ठिकाणी आम्ही निवेदन देऊन त्यांना या सर्व मागण्या माननीय जिल्हाधिकारी मार्फत मुख्यमंत्री असतील, अर्थमंत्री असतील, पालकमंत्री महोदय असतील यांना देण्याची विनंती केलेली आहे. आणि यांना एका गोष्टीची आठवण करून दिली की अशा पद्धतीचा पूर, महापूर कोल्हापूरमध्ये ज्यावेळेस आला होता त्यावेळेस कोल्हापूरच्या पालकमंत्र्यांनी आणि तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी विशेष बाब म्हणून जिल्हा नियोजन समितीतनं त्यांना 3% निधीमधून पैसा देऊन तात्काळ मदत त्या प्रत्येकाच्या घरी कोल्हापूरमधल्या पोहोचवली होती. तशाच पद्धतीची मदत तात्काळ माननीय पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले साहेबांनी आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी व अजितदादांनी या मतदारसंघातल्या या दोन गावाकडे विशेष लक्ष देऊन त्यांना 15 दिवसाच्या आत डीपीडीसी मध्ये असलेल्या राखीव निधीमधून त्यांना मदत करावी व त्यांचं पुनर्वसन करावं. त्यांच्या शेतीचं नुकसान झालेलं आहे, त्यांना त्या व्यवसायामध्ये पुन्हा स्थापित होण्यासाठी खूप खर्च येणार आहे. मग शेतामध्ये प्रत्येकाच्या दगडाच्या दगड ढिगं लागलेले आहेत. अशा विदारक परिस्थितीमध्ये त्या गावाला जायला रस्ता सुद्धा राहिलेला नाही, एमएससीबीचा खांब राहिलेला नाही. अशा विदारक परिस्थितीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय साहेब व पालकमंत्री महोदय साहेबांनी विशेष लक्ष घालून येत्या 8 दिवसामध्ये त्या गावाचा विकास आराखडा तयार करून विशेष निधी देऊन त्या गावचं पुनर्वसन करावं, अशा पद्धतीची मागणी आम्ही आज सादर केलेली आहे. आणि या मागणीला माननीय तहसीलदार साहेब व उपजिल्हाधिकारी साहेबांनी आम्हाला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. एवढं बोलून आम्ही निवेदन सादर केलं. आपले आभार.